Ner येथील मारवाडी चौकात अगस्त क्लिनिकतर्फे हाडांच्या मणक्याचे व दंतरोग मुखरोग निदान उपचार शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये हाडांची व मणक्याची तपासणी डॉक्टर अनिकेत खरात तर दंतरोग व मुखरोगाच्या रुग्णांची तपासणी डॉक्टर उल्का खरात यांनी केली. हाडांमध्ये डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या अपघात फ्रॅक्चरचे दुखणे व घातपात तपासण्या करण्यात आल्या. दंतरोगामध्ये वेडेवाकडे दात सरळ करणे, दातातील कीड काढणे, दातांची व हिरड्यांची उपकरणाद्वारे सफाई करणे, कवडी बसविणे, दुर्बीनद्वारे दातांच्या दुखण्याचा अचूक शोध घेऊन उपचार करणे, तसेच तुटलेले दात काढून नवीन दात बसविणे, दात व अक्कलदाढ शस्त्रक्रियेद्वारे काढणे या सर्व उपचाराचा या शिबिरामध्ये अनेक शिबिरार्थींनी लाभ घेतला.
लोकांनी बऱ्या हाडाच्या विविध बिमाऱ्यांसाठी येऊन त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. बाकी प्रत्येक बिमारीसाठी आपल्याकडे इलाज आहे आणि यवतमाळलासुद्धा ऑपरेशनची व्यवस्था केलेली आहे आपण दत्त हॉस्पिटलला आणि योजनेअंतर्गत भरपूर ऑपरेशन आपल्याकडे करण्यात येतात. तालुक्याला अस्थिरोगच्या बाबतीत कोणत्याच डॉक्टरांची सुविधा अजून उपलब्ध नव्हती नेरमध्ये. ती आता हे पहिल्यांदा उपलब्ध होत आहे. त्यासाठी लोकांनी भरपूर लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर उल्का खरात, मी दंत व मुखरोग तज्ज्ञ आहे. मी नेर येथे Agastya dental and ortho care इथे मी प्रॅक्टिस करते. आज आमच्या इथे अ, दातांचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. त्याच्या मागचा मेन उद्देश आहे की दातांवर आपण सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतो. तो जोपर्यंत जास्त दुखत नाही तोपर्यंत आपण डॉक्टरांकडे दाखवणं अवॉइड करतो. तर अ, आम्ही शिबिर घेण्याचा हा माध्यम आहे का अ, अ, जे आपल्या क्षेत्रातले जे खेड्यातले वगैरे जे गरीब आहेत, ज्यांनी अम, दातांवर दुर्लक्ष तर करतातच किंवा कधी कधी पैशाच्या अभावी पण ते डॉक्टरांना दाखवू नाही शकत. तर आमच्या कॅम्प घेण्यामागचा हा मेन उद्देश आहे का आपल्या अ, आपल्या क्षेत्रातले जे गोरगरीब आहेत त्यांनी आम अ, दातांचं चेकअप करायचं, त्याच्यावर आम्ही अ, उपाय सांगतो.
नवनाथ दोरोईसह संतोष परदेशी, विदर्भ न्यूज, नेर.